मंडळी तब्बल सातशे एक किलोमीटर लांबीचा, एकशे वीस मीटर रुंदीचा, सहा पदरी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग देशातील आणि खास करून महाराष्ट्रातील एक प्रमुख रस्ते वाहतूक प्रकल्प. तब्बल पंचावन्न हजार कोटी रुपयांचं बजेट असलेला हा भला मोठा प्रकल्प सध्या मात्र वादाच्या भोवऱ्यात उभा राहतोय की काय अशी शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे समृद्धी महामार्गाच्या बांधणीत महत्त्वाची भूमिका बजावणारे सरकारी अधिकारी राधेश्याम मोपलवार यांनी या महामार्गाच्या बांधणीसाठी देण्यात आलेल्या कंत्राटाच्या माध्यमातून तब्बल तीन हजार कोटी रुपयांची आर्थिक माया जमवली असल्याचा आरोप शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केला आहे. आता हे राधेश्याम मोपलवार नेमके कोण त्याबद्दल आपण व्हिडिओत सविस्तर पाहूच. पण पंतप्रधान मोदी यांनी राधेश्याम मोपलवार यांच्यावर मागेच कारवाई करा असं सांगितलं होतं. मात्र दोन हजार अठरामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर तात्पुरती कारवाई करून नंतर त्यांच्यावर मोठी जबाबदारी दिली. मोपलवार निवृत्त झाल्यानंतरही ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वॉर रूमचे प्रमुख आहेत. याकडे रोहित पवार यांनी लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. बरं, एवढ्यावरच न थांबता रोहित पवार यांनी राधेश्याम मोपलवार यांच्या संपत्तीचा देखील उल्लेख केला. राधेश्याम मोपलवार यांची भारतात आणि भारताबाहेर तब्बल तीन हजार कोटी रुपयांची मालमत्ता आहे. एकूणच चार महिन्यात समृद्धी महामार्गाचे पुन्हा नवीन टेंडर काढण्यात आले, त्यामध्ये वाढीसाठी मंजुरी देण्यात आली. तेव्हा हे टेंडर पंचावन्न हजार कोटींच्या पार गेलं. त्यामुळे समृद्धी सामान्य माणसाची झाली की अधिकाऱ्यांची झाली हे कळून येतं असं रोहित पवार यांनी म्हटलं आहे. पण एकूणच रोहित पवार म्हणतायत तसं खरंच समृद्धी महामार्गाच्या बांधणीत घोटाळा झालाय का, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीला रोहित पवार यांनी नक्की काय आरोप केले आहेत हे आपण पाहूयात. रोहित पवार म्हणाले की दोन हजार अठरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री या अधिकाऱ्याची चौकशी लावतात, पण पाच सहा महिन्यांनी तो अधिकारी निवृत्त होऊन देखील त्याला एम एस आर डी सीचं महत्त्वाचं पद देऊन एक्सटेन्शन दिलं जातं आणि विद्यमान मुख्यमंत्री त्याला त्यांच्या वॉर रूमचे संचालक करतात. तर अशा अधिकाऱ्याच्या भ्रष्टाचाराची ही खरी कहाणी आहे. सर्वांना माहिती आहे तो अधिकारी भ्रष्ट आहे, तरी सत्ताधारी त्याला पाठीशी घालतात, असं का? या अधिकाऱ्याचे साम्राज्य तीन हजार कोटींपेक्षा जास्त आहे. राधेश्याम मोपलवार यांच्या स्वतःच्या नावावर पंधराशे कोटींची मालमत्ता आहे. मोपलवारांच्या दुसऱ्या बायकोकडे दीडशे कोटी, तिसऱ्या बायकोकडे तीनशे कोटींची संपत्ती आहे. तर मोपलवार यांच्या पहिल्या मुलीकडे पाचशे कोटी आणि दुसऱ्या मुलीकडे साडेतीनशे कोटी रुपये आणि त्यांचा भाऊ सदानंद मोपलवार याच्याकडे दोनशे कोटी रुपयांची संपत्ती आहे. हा एकत्रित आकडा तीन हजार कोटींच्या घरात जातो, म्हणूनच त्याला पाठीशी घातलं जातं, कारण या अधिकाऱ्याकडे समृद्धी महामार्गाचा चार्ज होता.
समृद्धी कसा हा तर भ्रष्टाचाराचा राजमार्ग होता. कोणी जमिनी कशा घेतल्या, कोणाला विकल्या या खोलात मी जाणार नाही, फक्त या अधिकाऱ्याच्या संबंधित एक छोटं उदाहरण सांगतो असं म्हणत रोहित पवारांनी त्यांच्याबद्दल माहिती दिली आहे. समृद्धी महामार्गाच्या टेंडरची मूळ किंमत दोन हजार अठरामध्ये एकोणपन्नास हजार दोनशे सत्तेचाळीस कोटी होती. चार पाच महिन्यात वाढलेली किंमत ही पंचावन्न हजार तीनशे पस्तीस कोटी झाली. चार महिन्यात किंमत सहा हजार अठ्ठ्याऐंशी कोटी इतक्या रकमेनं वाढली. दोन हजार अठरामध्ये गायत्री प्रोजेक्टला या महामार्गाचं काम दिलं होतं. एकोणीसशे कोटींचं हे कंत्राट होतं. दोन हजार एकवीसमध्ये गायत्री प्रोजेक्टनं काम करण्यास असमर्थता दर्शवली. हे काम हजूर मल्टी प्रोजेक्ट्सला देण्यात आलं आणि त्यानंतर याच कामाची किंमत आठशे कोटींनी वाढून सत्तावीसशे कोटी झाली. हजूरमध्ये सर्वाधिक हिस्सा कोणाचा आहे? हजूरचे एक पूर्णांक बावन्न कोटी शेअर्स आहेत, त्यापैकी तेवीस लाख शेअर्स या अधिकाऱ्याच्या कुटुंबाचे आहेत. राधेश्याम मोपलवार यांची मुलगी तन्वी मोपलवार हिच्याकडे हुजूर मल्टी प्रोजेक्ट कंपनीचे तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार शेअर्स आहेत, तर सदानंद मोपलवार यांच्याकडे तेवीस हजार सहाशे पंचेचाळीस शेअर्स आहेत. तर हुजूर मल्टी प्रोजेक्टचे चार लाख अठ्ठ्याण्णव हजार शेअर्स असणारी मेलोरा इन्फ्रा कंपनी ही तन्वी मोपलवार यांची आहे असं रोहित पवार यांनी सांगितलं आहे. एकूणच त्यांनी हे आरोप अधिकारी राधेश्याम मोपलवार यांच्या कुटुंबियांवर केले आहेत. मंडळी, मागे सात वर्षांपूर्वी मोपलवार यांची या प्रकल्पातील कथित आर्थिक गैरव्यवहारासंदर्भात वादग्रस्त रेकॉर्डिंग या चॅनलनं प्रकाशित केली होती. खरं तर त्यावेळेसच्या पावसाळी अधिवेशनातच मोपलवार यांचं हे वादग्रस्त रेकॉर्डिंग पुढं आलं होतं. त्यामुळे विरोधकांनी मोपलवार यांच्या निलंबनाची मागणी केली होती, पण मुख्यमंत्र्यांनी त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवत चौकशीसाठी राज्याचे माजी मुख्य सचिव जॉनी जोसेफ यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली होती. या समितीने मोपलवार आणि तक्रारदार सतीश मांगले यांच्या आवाजांचे नमुने घेऊन संबंधित रेकॉर्डिंग सांताक्रूज येथील फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासण्यात आलं. त्यानंतर त्या आरोपात तथ्य न आढळल्यामुळे चौकशी समितीने सरकारला सादर केलेल्या अहवालात मोपलवार यांना क्लीन चिट दिली होती. त्यामुळे मोपलवार यांची पूर्वीच्या पदावर फेरनियुक्ती करण्यात आली होती. एकूणच समृद्धी महामार्ग हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट होता आणि मोपलवार त्यांच्या विश्वासातील अधिकारी समजले जात होते. आणि आता तर काय, मोपलवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वॉर रूमचे प्रमुख आहेत. मंडळी, मोपलवारांनी आघाडी सरकारच्या काळात महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि कोकण आयुक्त अशी महत्त्वाची खाती सांभाळली आहेत. मोपलवार मूळचे नांदेडचे आहेत. भारतीय प्रशासन सेवेतील एकोणीसशे पंच्याण्णवच्या तुकडीचे ते अधिकारी आहेत. म्हणजे या सगळ्या प्रकरणात नोंद घेण्याची गोष्ट म्हणजे मोपलवार हे दोन हजार सतरामध्ये एम एस आर डी सीत व्यवस्थापकीय संचालक म्हणून रुजू झाले होते. त्यानंतर ते सेवानिवृत्त होताच त्यांना फेब्रुवारी दोन हजार अठरापासून सलग साडेपाच वर्ष सात वेळा मुदतवाढ देण्यात आली.
आता ती मुदतवाढ का देण्यात आली याबाबत विरोधकांनी आक्षेप घेतलाय. तर बघा, मोपलवार हे निवृत्त झाल्यानंतर त्यांना कशा प्रकारे मुदतवाढ देण्यात आली हे आपण पाहूयात. तर निवृत्त झाल्यानंतर सुरुवातीला एक वर्षाच्या कालावधीकरता करार पद्धतीनं त्यांची राज्य रस्ते विकास महामंडळाच्या उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक पदावर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्या नियुक्तीला एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आली. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये त्यांना पुन्हा तीन महिन्यांसाठी मुदतवाढ देण्यात आली. तर अठ्ठावीस मे दोन हजार वीसमध्ये पुन्हा एक वर्षासाठी सरकारनं मुदतवाढ दिली. अठ्ठावीस मे दोन हजार वीस, चार जून दोन हजार एकवीसमध्ये सहा सहा महिन्यांसाठी तर तीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये तीन महिन्यांसाठी पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली होती. आत्तापर्यंत पाच वेळा मुदतवाढ मिळालेल्या मोपलवार यांना सरकारनं सहाव्यांदा सहा महिन्यांसाठी मुदतवाढ दिली आहे. एकूणच बघायला गेलं तर राधेश्याम मोपलवार हे आजी माजी सगळ्याच नेत्यांच्या मर्जीतले अधिकारी मानले जातात. महत्त्वाकांक्षी समृद्धी महामार्गाच्या भूसंपादनात मोपलवार यांनी खूपच महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांच्या नेतृत्वाखाली हा प्रकल्प लवकर पूर्णत्वास जाईल अशी सरकारची धारणा होती. त्यामुळेच त्यांना आत्तापर्यंत सहा वेळा विक्रमी मुदतवाढ मिळाली आहे. आता विरोधकांकडून या प्रकल्पाच्या भूसंपादन प्रक्रियेमध्ये देखील घोटाळा झाल्याचा आरोप केला आहे. प्रकल्पाच्या भूसंपादनात मोठा घोटाळा करून काही मोजक्या लोकांनी स्वतःची समृद्धी करून घेतली आहे. समृद्धी महामार्गासाठी तब्बल नऊ हजार तीनशे चौसष्ट हेक्टर जमिनीची आवश्यकता होती. त्यापैकी आठ हजार पाचशे एक्क्याऐंशी हेक्टर जमीन भूसंपादनातून आणि उर्वरित आठशे तेहतीस हेक्टर जमीन ही सरकारी गायरान आणि वनविभागाच्या मालकीची आहे. नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, औरंगाबाद, नाशिक, ठाणे, अहमदनगर इत्यादी जिल्ह्यात भूसंपादन झालंय. एकूणच महामार्गासाठीचं बहुतांश भूसंपादन पूर्ण झालंय. मात्र प्रकल्पाची घोषणा होण्याआधीच आवश्यक परवानग्या मिळण्यापूर्वीच महामार्गाच्या आजूबाजूची आणि मेगा सिटी जवळच्या जमीन खरेदी विक्रीचे मोठे व्यवहार झाल्याचं उघड झालं आहे. सरकारी पातळीवरील गोपनीय माहितीचा वापर करून एक प्रकारे ही संघटित लुटमारी झाली आहे. प्रकल्पाची घोषणा होण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल दरात खरेदी करण्यात आल्या. यात भाजप सरकारमधील दिग्गज आणि ज्येष्ठ आजी माजी सनदी अधिकाऱ्यांचा समावेश आहे. त्यांनी महामार्गाशेजारी हजारो हेक्टर शेतजमीन खरेदी केली. नंतर भूसंपादनात या जमिनीपोटी संबंधितांना शासनाकडून मोठा परतावा मिळाला. काही ठिकाणी एकेका हेक्टरसाठी तब्बल सोळा कोटी रुपये दिल्याचं अलीकडेच सरकारमधील ज्येष्ठ मंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. उलट यात शेतकऱ्यांची मात्र फसगत झाली. त्यांना जुजबी मोबदल्यावरच समाधान मानावं लागलं. एकूणच महामार्गाच्या भूसंपादनातला हा महाघोटाळा असल्याचं विरोधकांकडून बोललं जात आहे. भूसंपादनासाठी राज्य सरकारनं सात हजार कोटी रुपये खर्च केले आहेत. त्यातील सुमारे पन्नास टक्के प्रकरणं म्हणजेच तब्बल तीन ते साडेतीन हजार कोटींचा गैरव्यवहारच झाला असल्याचा दावा केला जात आहे. यात गत सरकारमधील दिग्गजांचा समावेश आहे. त्याचे पुरावे आता पुढे येत आहेत. हा एक संघटित महाघोटाळा असून त्याच्या मुळापर्यंत जाण्यासाठी सर्व खरेदी विक्री व्यवहारांचे फॉरेन्सिक ऑडिट करण्यात येणार असल्याचं मागे वृत्त होतं. प्रत्येक भूसंपादनाच्या व्यवहाराची सखोल तपासणी केली जाणार आहे. प्रत्येक व्यवहारामागील आर्थिक स्रोत तपासले जाणार आहेत. त्यानुसार संबंधितांवर गुन्हे दाखल करून कारवाई करता येणं शक्य असल्याचं अनेक उच्च पदस्थांचं मत आहे, असं अनेक विरोधकांचं म्हणणं आहे. आता या प्रकरणाचं फॉरेन्सिक ऑडिटिंग होणार म्हणजे नेमकं काय होणार, तर अकाउंटिंग, तंत्रज्ञान आणि तपास कार्य अशी सर्व प्रकारची कौशल्य एकत्रितरित्या उपयोगात आणून न्यायालयात सादर करता येईल असा ठोस पुरावा शोधणं वा मिळवणं म्हणजे फॉरेन्सिक ऑडिटिंग होय. सनदी लेखापाल जेव्हा हिशोबाच्या पुस्तकांचे परीक्षण करतो तेव्हा अत्यंत वित्तीय गैरव्यवहार आढळल्यास त्याच्या मुळाशी जाणं ही त्याची जबाबदारी असते. आर्थिक घोटाळे शोधण्यासाठी जे हिशोबाच्या पुस्तकांचे परीक्षण केले जाते त्याला फॉरेन्सिक ऑडिटिंग असं म्हटलं जातं. मागे सुद्धा समृद्धी महामार्गासाठी जमीन संपादित करताना सुमारे एक कोटी रुपयांपेक्षा अधिकचा घोटाळा झाला असल्याचा गंभीर आरोप जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांच्याकडून करण्यात आला होता. तुकाराम मुंढे यांच्यासारख्या अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करून या सर्व घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी देखील गोरंट्याल यांनी तेव्हा केली होती. मागे विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जालना विधानसभा मतदारसंघातील विविध विकासाचे मुद्दे मांडताना गोरंट्याल म्हणाले की जालना नांदेड या समृद्धी महामार्गासाठी संपादित करण्यात आलेल्या जमिनीचा मोबदला अदाईवर ज्या प्रमाणात खर्च होत आहे त्यापेक्षा कमी खर्च हा महामार्गाच्या कामासाठी लागणार आहे. कारण जालना नांदेड या समृद्धी महामार्गाचा प्लॅन तीन वर्षांपूर्वी लीक झाला होता. हा महामार्ग होणार याची कल्पना असल्यामुळे आणि त्यासाठी कोणत्या भागातील जमिनी संपादित होणार आहे याबाबत काहींना माहिती मिळाल्यानं त्या मंडळींनी तीन वर्षांपूर्वीच बॉन्ड घेऊन या मार्गावर ग्रीन झोनमध्ये असलेल्या जमिनी शेतकऱ्यांकडून कवडीमोल भावात खरेदी केल्या होत्या. जमीन खरेदी केल्यावर या ठिकाणी रातोरात फळबागा दाखवल्याचा आरोप गोरंट्याल यांनी केला आहे. तसेच या घोटाळ्यात जालना, परभणी जिल्ह्यातील काहींचा सहभाग असण्याची शक्यता देखील गोरंट्याल यांनी वर्तवली आहे. एकूणच आता या संपूर्ण प्रकरणाची जेव्हा उच्चस्तरीय चौकशी करण्यात येईल तेव्हाच याबद्दल अधिक खोलात जाता येईल. पण महाराष्ट्र राज्याच्या या महत्त्वपूर्ण प्रकल्पामध्ये इतका मोठा घोटाळा झाला असेल तर हे फार मोठं दुर्दैव आहे. समृद्धी महामार्गातून भ्रष्ट अधिकारी आणि राजकारण्यांनी शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाल्लं असेल तर याला नेमकं काय म्हणायचं असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. या सगळ्यात राजकारणी आणि अधिकारी आपल्या तिजोऱ्या भरतात, पण शेतीच्या जीवावर जगणाऱ्या शेतकऱ्याच्या हातात मात्र काही चुरत नाही. असो, पण तुम्हाला या सगळ्या घोटाळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? एका बाजूला राज्याचा भौतिक विकास होत असताना दुसऱ्या बाजूला राज्यातल्या शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाल्लं जातं, हे सरकारी धोरण तुम्हाला मान्य आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.